समाजकारण आणि राजकारणामध्ये अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात, पण दिलेला शब्द जागणारा आणि एखाद्या विषयावर दूरदृष्टिकोन ठेवून सातत्याने त्याविषयी पाठपुरावा करणारा नेता हा दुर्मिळ असतो आणि ही माणसे समाजात आपले स्थान पक्के निर्माण करतात आणि त्याचा लौकिक सर्वत्र पसरतो. यापैकीच एक कणकवली तालुक्याला लाभलेले बहुआयामी विकासाची दूरदृष्टी असलेले बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख संजयजी आंग्रे यांच्याकडे पाहिलं जात आहे. समाजात काही लोकांना जन्म हा लोकांचा उद्धारासाठीच होतो याचा प्रत्यय त्यांच्याकडे पाहिल्यावर येतो. केवळ फोंडाघाट नव्हे तर संपूर्ण परिसरात कायापालट हे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपली वाटचाल सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू ठेवली आहे. बाळासाहेबांची शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून शुभेच्छा वर्षाव होत आहे. बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या कणकवली येथील संपर्क कार्यालयामध्ये जिल्हाप्रमुख श्री संजय वसंत आंग्रे यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपजिल्हाप्रमुख महेंद्र सावंत, खजिनदार भास्कर राणे, तालुका समन्वयक सुनील पारकर, कणकवली तालुका प्रमुख भूषण परुळेकर, कणकवली उपतालुका प्रमुख मंगेश गुरव, कणकवली शहर प्रमुख प्रमोद शेठ मसूरकर, युवासेना जिल्हा प्रमुख मेहुल धुमाळे, उपतालुका कणकवली प्रमुख सुनील सावंत, युवासेना तालुका प्रमुख निलेश तेली, कलमठ विभाग प्रमुख बाबू आचरेकर, कळसुली विभाग प्रमुख दिलीप घाडीगावकर, चिन्मय राणे, प्रमोद सांगवेकर सह बाळासाहेब शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार झाल्यावर सगळ्यांनी थोडी तर जेवूया.
ये ये बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanjay, happy birthday to you. Shiv Sena जिंदाबाद! आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
आंग्रे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Okay okay.
काय रे श्रावण सुटलो खाऊ खा तुम्ही. आधी माहिती काय रे मम्मी त्याच्यात ठेव ना बाहेर, ठेव ठेव ना बाहेर, कोण येतोय? येतो तोपर्यंत तिथे. आता दुपारी दुपारी दुपारीच पाठवायचं, दुपारीच पाठवायचं.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
टाळ्या.
ठेव.
प्रमुख शिवसेना यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. त्यांना स्वयंभू रवळनाथ या ठिकाणी उदंड आयुष्य आणि निरोगी आरोग्य या ठिकाणी देव अशी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया सर्वांनी. त्याचबरोबर मेहुल या ठिकाणी यांची आज नियुक्ती झालेली आहे. युवा सेना जिल्हा प्रमुख पदी त्यांची नियुक्ती सन्माननीय एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने झालेली आहे. त्यांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा जो उमेदवार या ठिकाणी उभा असेल त्याचा आपण सर्वांनी प्रामाणिकपणे काम करून महायुतीला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहूया, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा संजयजी आंग्रे यांना सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.